City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथे दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र प्राप्त करून शासकीय नोकरीतील विविध प्रकारचे लाभ उपटणाऱ्यांवर यवतमाळ जिल्ह्यात कारवाईचा बडगा उगारला गेलेला आहे. राज्याच्या प्रशासकीय सेवेत अत्यंत प्रामाणिक व कर्तव्य कठोर समजल्या जाणाऱ्या या तुकाराम मुंढे यांनी ही कारवाई केली आहे. मात्र बुलढाण्यात देखील मोठ्या संख्येने बनावट दिव्यांग असूनही कोणावरही अद्यापही कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे बुलढाण्यातील अधिकारी तुकाराम मुंढे यांच्याप्रमाणे कर्तव्यदक्ष नाहीत का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. जिल्ह्याच्या विविध शासकीय खात्यांमध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून शासकीय योजना लाटणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने वृत्तमालिका प्रकाशित करून या ठिकाणी झालेल्या प्रचंड मोठ्या घोटाळ्यावर प्रकाश टाकण्याचे काम करीत आहे. या भ्रष्टाचारात येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील काही महाभ्रष्टाचारी देखील जबाबदार आहे, कारण जिल्हा रुग्णालयात पावलोपावली भ्रष्टाचारी बसलेले आहे आणि त्या ठिकाणी बसून ते यथेच्छ भ्रष्टाचार करत आहे. कोणीही दिव्यांग व्यक्तीला आपले दिव्यांगत्व शासकीय स्तरावर सिद्ध करण्यासाठी दिव्यांग समितीकडून प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे लागते. त्यासाठी त्यांना येथील जिल्हा रुग्णालयातील दिव्यांग मंडळाकडे रीतसर अर्ज करावा लागतो. या ठिकाणी स्थिती अत्यंत गंभीर आहे, कारण या दिव्यांग मंडळाला भ्रष्टाचाराने पुरते पोखरून टाकले. या दिव्यांग मंडळाकडून खऱ्या दिव्यांगांना प्रमाणपत्रासाठी झुलवले जाते, मात्र जे बोगस दिव्यांग आहे त्यांच्याकडून चिरीमिरी घेऊन त्यांना प्रमाणपत्र दिले जाते. याचा लाभ शासकीय नोकरीतील अनेकांना लाटलाय. जे दिव्यांग नाहीत अशांना मोठ्या प्रमाणात दिव्यांग मंडळाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांशी अर्थपूर्ण साटेलोटे करून दिव्यांग प्रमाणपत्र मिळवले व त्याच्या जोरावर विविध प्रकारचे शासकीय सेवेचे लाभ उपटले. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजला प्राप्त झालेल्या माहितीनुसार जिल्ह्यात बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची संख्या ही पाचशेहून अधिक आहे. ही सर्व माहिती यापूर्वी झालेल्या चौकशीत व तपासणीत स्पष्टपणे उघडली आहे. काही महिन्यांपूर्वी या संदर्भात सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांची तपासणी करण्याचे आदेश दोन वेळा निघाले देखील होते, परंतु या प्रकरणात सातत्याने अर्थपूर्ण घडामोडी होतात आणि हा मुद्दा परत परत बाजूला पडतो. या सर्व प्रकरणातून एक बाब सिद्ध होते की बोगस दिव्यांगांना जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अभय मिळत असून याद्वारे एक प्रकारे भ्रष्टाचाराला खतपाणी घातले जात आहे. हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी कोणतीही हिंमत नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यवतमाळ येथील तक्रारीवर कर्तव्यात असलेले अधिकारी तुकाराम मुंढे यांनी अशाच बोगस दिव्यांगांची तपासणी केली असून त्यामध्ये त्यांनी तब्बल एकवीस बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे. याच धर्तीवर बुलढाण्यातही कारवाई होण्याची शक्यता आहे. मात्र तुकाराम मुंढे यांच्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी नसल्यामुळे बुलढाण्यात अशी कारवाई होत नसल्याचे आता अनेक जण उघडपणे बोलू लागले.
कमीत कमी आपली कर्तव्य दक्षता सिद्ध करण्यासाठी जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिव्यांगांचे बोगसपणे लाभ लाटणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. वरिष्ठ अधिकारी जरी या गैरप्रकरणाकडे दुर्लक्ष करत असेल तरी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज मात्र हा मुद्दा सातत्याने लावून धरणार आहे. जोपर्यंत सर्व बोगस दोषी दिव्यांग निलंबित केले जात नाही तोपर्यंत प्रशासनाला जागे करण्याचे काम दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सातत्याने करीत राहणार आहे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.